मित्रो नमस्कार. तुम्ही वेकेशनसाठी आपल्या देशातल्या वेगवेगळ्या हिल स्टेशन्सना किंवा प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या असतील. मुलांच्या शाळेला सुट्टी लागली की जातोच ना आपण. जेव्हा आपण दक्षिणेत जातो, केरळ सोडलं की खाली कर्नाटक, तामिळनाडू सारख्या राज्यांमध्ये शिरतो, तेव्हा आपल्याला दिसतात ती नयनरम्य अशी कलाकुसरीनं भरलेली देवादिकांची हिंदू मंदिर. मंदिरं भव्य दिव्य असतात, देखणी असतात. आतल्या देवी देवतांच्या मूर्त्याही तितक्याच देखण्या असतात, कोरीव असतात. नागर, द्राविडियन आणि वेसारा या हिंदू मंदिरांच्या स्थापत्यशास्त्रानुसार मुख्य तीन पद्धती आहेत ज्यावर आधारित आपली मंदिरं उभी राहतात. दक्षिणेतली द्राविडी आहेत. त्यात पुढे चालुक्य घराण्यातल्या राजांनी त्यांचा एक वेगळा ठसा उमटवत जी मंदिरं उभी केली त्यांना चालुक्य स्टाईलची मंदिरं वगैरे म्हणतो आपण. काही मंदिरं ही हेमाडपंथी स्टाईलची आहेत. पण ही मंदिरं दक्षिणेतच सुस्थितीत का दिसतात? उत्तरेतली नागरशैलीतली मंदिरं, अगदी काशी विश्वनाथापासून सोरटी सोमनाथापर्यंतचं मंदिर भग्नावस्थेत का दिसत होतं काही वर्षांपूर्वीपर्यंत? यामागचं ऐतिहासिक कारण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ChhavaCinema पाहायला हवा. माझं म्हणाल तर मी काल पाहिला आणि आज तुम्हाला आवाहन करतोय की जरूर पहा. निव्वळ मराठी माणसांनीच नाही तर हिंदुस्थानातल्या प्रत्येक देशाभिमानी हिंदूनं हा सिनेमा पाहायला हवा. दक्षिणेतली मंदिरं आजही का सुस्थितीत आहेत याचं उत्तर तुम्हाला या सिनेमातून मिळेल कदाचित, पण मी आज या सिनेमाचा तुम्हाला वरवरचा रिव्ह्यू देणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो, Chhava सिनेमाची सुरुवातच होते ती महाराष्ट्राच्या छत्रपतींच्या निर्वाणाच्या बातमीनं आणि मग मुघलांच्या गोटात पसरलेला आनंद, उन्माद आपल्याला दिसतो. औरंग्याला झालेला आसुरी आनंद आपल्याला दिसतो. पण हा आनंद फार काळ टिकत नाही बरं का, कारण शेर शिवाचा Chhava संभा हा त्वेषानं उसळून शिवरायांच्या जाण्यानं मराठ्यांची ताकद क्षीण झालेली नाहीये हे मुघलांना ठणकावून सांगायला पुढे येतो.
शेर नहीं रहा, लेकिन Chhava अभी भी जंगल में घूम रहा है.
बुऱ्हाणपूरच्या लढाईनं या सिनेमाला सुरुवात होते. युवराज संभाजी मुघलांची संपन्न अशी बाजारपेठ आणि दुसरी राजधानी म्हणवल्या जाणाऱ्या बुऱ्हाणपुरावर स्वारी करून हे कडेकोट बंदोबस्तातलं शहर लुटून नेतात. शहर उद्ध्वस्त करून बेचिराग करून निघून जातात मराठा फौजा. अर्थात मुघलांचं दख्खनच्या वेशीवरचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त करण्यामागे संभाजीराजांची मोठी दूरदृष्टी दडलेली होती. मराठे खचलेले नाहीयेत, आजही ते तेवढेच त्रासदायक आहेत हेच त्यांना औरंगजेबाला दाखवून द्यायचं होतं. आणि बुऱ्हाणपुरातली लूट, सोनं नाणं, शस्त्रसाठा हा मराठेशाहीला बळकटी देण्यासाठी होता. दुर्दैवानं स्वराज्याचा राजा राहिला नाही, पण युवराज समर्थ आहे हे दाखवून देत संभाजीराजांनी मुघलांची झोपच उडवून दिली. प्रचंड अस्वस्थ झालेला औरंग्या मग दख्खन विजयासाठी चार लाखांची फौज घेऊन दक्षिणेत उतरला. दख्खन का चुहा शिवा हा काय त्याच्या हाती लागला नाही, आता त्याला संभा छळत होता.
शिवा का Chhava संभा. भोसले घराण्याचा मूलतः नायनाट होत नाही तोवर दख्खनवर कब्जा शक्य नाही हे आता त्याच्या लक्षात आलेलं होतं. बुऱ्हाणपूर हे मुघलांचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त करून निघून गेलेल्या संभाजीला जोवर संपवत नाहीये तोवर डोक्यावर ताज घालणार नाही असा पण करत औरंग्या दक्षिणेकडे निघतो. सिनेमात जेव्हा उद्ध्वस्त बुऱ्हाणपूरमध्ये प्रचंड उद्विग्न असा आलमगीर पाहायला मिळतो आपल्याला, सिनेमातल्या औरंगजेबाची ही एंट्री असते.
लाश पर खड़े होकर हमने ताज पहना था, इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी. जहां जहां भगवा रंग नजर आए उसे लाल कर दो.
छावामध्ये संभाजी हे पात्र म्हणजे सिनेमाचा नायक, पण या नायकाला खऱ्या अर्थानं नायकपद मिळतं ते खलनायकामुळे. आपले जितेंद्र आव्हाड मुंब्रावाले हे सुद्धा अशाच अर्थाचं काहीतरी बोलले होते मागे, आठवतंय का तुम्हाला? रावण होता म्हणून रामाला महत्व होतं, अफजल खान होता म्हणून शिवाजी राजांना महत्व होतं. तसंच काहीसं या सिनेमातल्या शंभू राजाच्या भूमिकेतल्या विकी कौशलला महत्व येणार होतं जेव्हा त्याच्या समोर औरंगजेबाच्या भूमिकेत कोणीतरी तगडा अभिनेता उभा ठाकेल. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी चोखंदळ प्रेक्षकांची अपेक्षा पूर्ण केलेली आहे. अक्षय खन्ना नावाचा एक नट आहे या इंडस्ट्रीत, हे आपण बहुधा विसरून गेलो होतो कारण तो आपल्याला दिसतच नव्हता. सुपरस्टार विनोद खन्नाचं स्टार किड अपत्य अक्षय हिमालय पुत्र या सिनेमातून लॉन्च झालं. त्यानंतर ताल, दिल चाहता है, हमराज, हंगामा, रेस अशा काही मोजक्याच सिनेमांमधून तो दिसला आपल्याला. नंतर डोक्यावरून उडत चाललेल्या केसांसारखं त्याचं करिअर Bollywood मधून उडालं. त्यानंतर अचानक तो आता आपल्याला आक्रोश, इत्तेफाक आणि सेक्शन थ्री सेव्हन्टी फाय सारख्या सिनेमांमधून चरित्र भूमिका करत पडदा गाजवायला येताना दिसला. अलीकडचा त्याचा दृश्यम टू हा अजय देवगण सोबतचा शेवटचा सिनेमा, जबरदस्त अभिनय केला. त्यानंतर हा बाबा अवतरलाय तो थेट छावामध्ये आणि तोही औरंगजेबाच्या महत्वाच्या भूमिकेत. संभाजी महाराजांच्या आक्रमक पेहरावातल्या विकीनं ज्या कौशल्याने अभिनय केलाय त्या धुरळ्यात किंवा त्या गदारोळात अक्षय खन्नाच्या वाट्याला आलेल्या खलनायकी भूमिकेचं त्यानं सोनं केलेलं आहे. सिनेमात तीन पात्र महत्वाची वाटतात. एकतर खुद्द राजे संभाजी भोसले, दुसरा औरंगजेब आणि तिसरा महाराणी येसुबाई. विकी कौशल राजांची भूमिका अक्षरशः जगलाय. त्यानं पदार्पण केलेल्या मसानसारख्या पॅरलल किंवा सी ग्रेड बी ग्रेड टाईपच्या सिनेमातला फाटका विकी कौशल ते पुढे Bollywood मध्ये संघर्ष करत करत आज कतरीना कैफचा पती असणं एवढा कॉन्फिडन्स बूस्ट झाल्यावर थेट इतिहासातली एखादी भूमिका बायोपिक वगैरे सादर करताना त्या कॅरेक्टरमध्ये शिरणं हे त्याला आता हुकमी साध्य व्हायला लागले. सॅम माणेकशा यांच्या बायोपिकमधला विकी कौशलही आपण पाहिलाय, हुबेहूब सॅम मानेकशा वाटतो.
संभाजीराजे सादर करताना विकी कौशल हा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना शरण गेला होता, डायरेक्ट डायरेक्ट शरण, कारण डायरेक्टर सांगेल तसंच काम करायचं हे ठरवून त्याने काम सुरू केलं. पण तो जसजसा राजांच्या कॅरेक्टरमध्ये गुंतत गेला, घुसत गेला, तस तसा तो प्रगल्भ बनत गेला आणि त्याची ती प्रगल्भता अभिनयातली आपल्याला पडद्यावर पाहायला मिळते सिनेमाभर. नायकासमोरचा खलनायक अक्षयने जिवंत केलाय. औरंगजेबाची हतबलता, त्याचं धर्मवेडेपण किंवा अख्ख्या घराण्याला संपून मिळवलेल्या सत्तेचे हाव, त्याची ती सत्ता पिपासू वृत्ती ही ताकदीनं अक्षय खन्ना पडद्यावर साकारतो. पण महाराणी येसुबाई ही व्यक्तिरेखा सादर करणाऱ्या रश्मिका मंदाना नावाच्या साऊथच्या हिरोईनला का बरं लक्ष्मण उतेकरांनी निवडलं असावं, हा प्रश्न मला संपूर्ण चित्रपटभर पडत होता. बाईंच्या चेहऱ्यावर एक वेगळंच मार्दव आहे, नो डाऊट, पण आवाज आणि डायलॉग डिलिव्हरी हे दोन महत्त्वाचे फॅक्टर कसे बरं दुर्लक्षित करायचे आपण चेहऱ्याकडे बघून. बाईंच्या प्रत्येक संवादात दाक्षिणात्य फ्लेवर झळकत असतो, साऊथ इंडियन ॲक्सेंट. पडद्यावर दिसणाऱ्या बाई या आमच्या महाराणी येसुबाई नाहीत हेच मन आपल्याला सतत सांगत असतं. बरं, हे सगळं त्यांच्याच बाबतीत होऊ शकतं ज्यांनी शिवचरित्राची पारायणं केलेली आहेत. माझ्यासारख्यांनी जे राजांच्या जीवनावरची जवळपास हाताला लागतील ती उपलब्ध होतील ती सगळी पुस्तकं वाचून काढलेली आहेत. त्यामुळं शिवचरित्रातल्या प्रत्येक पात्राचा चेहरा आपल्या हृदयपटलावर, स्मृतिपटलावर कोरलेला आहे. थोरले महाराज म्हणजे करारी नजर आणि सरळ नाक असणारे, सावळ्या वर्णाचे आणि सतत सतर्क असणारे एक सेनानीच आपल्या नजरेसमोर तरळतात. तसेच संभाजीराजांचं एक रुपडं आपल्या स्मृतिपटलावर मुद्रित झालेलं आहे. संस्कृत सारख्या तेरा भाषांचे गाड्या अभ्यासक, कवी मनाचे लेखक, विद्वान पंडित, ते सिंहाचा जबडा दोन्ही हातांनी धरून टरटरा फाडून टाकणारा बलदंड, बेदरकार, निडर असा कुरळ्या केसांचा देखणा रुबाबदार मराठा युवराज. विकी कौशल काही प्रमाणात यातल्या कसोट्या पार करतो. अक्षय खन्ना तर तुमच्या आमच्यासाठी सरप्राईज एलिमेंट आहे. त्याला आलमगीराच्या गेटअपमध्ये पाहिल्यानंतर चकितच व्हायला होतं. त्या त्याच्या खास डायलॉग डिलिव्हरीच्या शैलीनं तर सीन एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवला जातो. शांत संयत संवाद फेक करणाऱ्या अक्षयसमोर विकी बऱ्याचदा लाऊड वाटतो, पण कथेनुसार हा लाऊडनेस खपून जातो. हे सगळं जमेचं पकडून चालल्यानंतर रश्मिका मंदानाच्या महाराणी येसुबाई एवढ्या अपील होत नाहीत आपल्याला. आता देशाची क्रश असणारी नायिका रश्मिका, तिला मी क्रिटिसाइज करतोय म्हटल्यावर कमेंट्समध्ये तिचे फॅन्स मला क्रिटिसाइज करतील आणि ती टीका मला सहन करावी लागणार आहे. पण एकंदर बट्टी चांगली जमली असल्यामुळं मी रश्मिकाच्या भूमिकेवर फारसं असं टोचून बोलणार नाही. सिनेमातला महत्त्वाचा भाग संगीत आणि पार्श्वसंगीत यावर वळतो. अनेकांना ए आर रहमान यांचं नाव खटकलंय संगीतकार म्हणून. काहींना त्याच्याऐवजी अजय अतुल हवे होते. अजय अतुल असते तर नक्कीच एक मराठमोळा टच सिनेमाच्या संगीताला लाभला असता. पण रहमानच्या अरेबिक स्टाईलच्या किंकाळ्या काही ठिकाणचा अपवाद वगळता इतर ठिकाणी परिणामकारक ठरलेले दिसतात. रहमान हा आता इंटरनॅशनल स्टार आहे. त्याचं नाव या प्रोजेक्टशी जोडलं जाणं म्हणजेच या सिनेमासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर जी दालनं आहेत ती दालनं उघडलं जाणं आहे. रहमानच्या कामगिरीबाबत मी पूर्णतः समाधानी नसलो तरी गाणी वगळता सिनेमाभर जो मन विदीर्ण करणारा एक साऊंड ट्रॅव्हल करत असतो ना, त्यामुळे सिनेमा अंगावर येतो. मध्यंतरापर्यंत संथ वाटणारा Chhava सेकंड हाफमध्ये क्लायमॅक्सकडे जाताना प्रचंड वेगवान झालाय. सगळा परिणाम जो अडीच तासात अपेक्षित होता तो शेवटच्या वीस मिनिटात होतो. राजांवर औरंग्याने केलेले अत्याचार, तो चाळीस दिवसांचा छळ, सगळं सगळं अंगावर येतं. चित्रपट समीक्षा करताना आपण फक्त सिनेमातल्या दृश्यांची परिणामकारकता यावरच बोलू शकतो, पण हिंदवी स्वराज्याचा दुसरा छत्रपती कसा हाल हाल करून मारला गेला, स्वराज्य आणि स्वधर्म या दोन गोष्टींसाठी छत्रपतींनी अनन्वित अत्याचार भोगले, सहन केले आणि शेवटी प्राण त्याग करावा लागला त्यांना. हा सिनेमा एक थेट स्पष्ट मेसेज देणारा हवा होता. इस्लाम स्वीकारून आपलं राज्य मुघल सम्राटाला द्यावं यासाठी जो जोर जुलूम औरंगजेबानं मराठा शासकावर केला त्याची ही कहाणी होती. माझा धर्म इस्लाम, इस्लाम कबूल कर, मी तुला सोडून देतो, जीवनदान देतो असं बोलणारा आलमगीर हा खरा जिहादी होता. त्याला गजवाए हिंद करून हिंदुस्थानचं इस्लामिक राष्ट्र बनवायचं होतं. आता त्या त्याच्या आकांक्षा आड जो येणाऱ्या प्रत्येकाला संपवत होता, मग त्या आड येणाऱ्या संभाला त्यानं हाल हाल करून ठार मारलं. औरंग्या क्रूर कर्माच होता आणि जिहादी लसणीचा कांडा होता, हे लपून राहिलेलं नाहीये. पण सिनेमा Bollywood चा आहे, परदेशातही चालवायचा आहे, मग त्याला सेक्युलरिझमची झालर लावायला हवीच की. सुरुवातीलाच हमारी लढाई किसी भी धर्म के खिलाफ नहीं है हा डायलॉग संभाजीराजांच्या तोंडी टाकून साफ माती खाल्लेली आहे. असो, बाकी सिनेमाचा प्रभाव परिणामकारकता विचाराल तर शेवटची वीस मिनिटं थिएटर मुसमुसत असतं, हुंदके आवरले जातात, डोळे पुसले जातात. माझ्या राजानं आपल्या धर्मासाठी चाळीस दिवसांचा अनन्वित अत्याचार छळ सहन केला जो कल्पनातीत होता. आपण यातलं नखभरही करू शकत नाही. खरोखर नखं कापताना नखालगतची जिवंत त्वचा कापली गेली तर आपल्याला केवढं दुखतं, केवढं कळवळतो आपण. राजाची तर सगळी नखच त्या कांड्यांनी उखडली होती, डोळे फोडले होते, अंगावरची चामडी सोलवटली होती. इस्लाम कबूल है असं ज्या अंगानं बोलत नाही म्हटल्यावर ते अंग, ते इंद्रिय, ती जीभही हासडली होती. तरी जो स्वधर्माला जागला त्याला आम्ही स्वराज्य रक्षक तर मानतोच, पण तो तर खरा धर्मवीर होता, हिंदुत्व रक्षक होता. मित्रो, या सिनेमानं आणखी एक महत्त्वाची गोष्ट केली आहे. मागच्या कित्येक वर्षांपासून एक बारामतीच्या कंपूतला कोल्हा राजांना धर्मवीर या संज्ञेबाहेर ढकलून बाहेर काढून वेगळ्याच सेक्युलर रंगात रंगवण्याचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या महानाट्यातून, त्याच्या टुकार सिनेमांमधून, त्याच्या सिरियल्समधून तो नरेटिव्ह या सिनेमानं उद्ध्वस्त केलाय, जो नरेटिव्ह तो सेट करू पाहत होता. छत्रपती संभाजी महाराज हे हिंदुत्व रक्षक, धर्मरक्षक आणि खरेखुरे धर्मवीरच होते हे या सिनेमानं सिद्ध केलंय. मित्रो, मी माझ्या या छोट्याशा रिव्ह्यूमधून कुठलाही स्पॉयलर न देता तुम्हाला माझं मत सांगितलंय. हा सिनेमा तुम्ही एकदा तरी थिएटरला जाऊन नक्की पाहायला हवा ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.